षष्ठः पाठः, सहावा पाठ, प्रयत्नस्य फलम, प्रयत्नाचे फळ. आता ही गोष्ट बघा, आपण लहानपणापासून ऐकत आलो आहेत, तहानलेला कावळा किंवा मग इंग्लिशमध्ये थर्स्टी क्रो, ता ह्या चतुर कावळा, ह्या ही गोष्ट आपण खूप लहानपणापासून ऐकतो. पण हीच गोष्ट आपण आता संस्कृतमध्ये बघणार आहोत. प्रयत्नाचे फळ. ग्रीष्मसमये सूर्यस्य आतपः कठोरः भवति. म्हणजे ग्रीष्म म्हणजे हा एक ऋतू आहे, या ऋतूमध्ये खूप ऊन तापतं आणि या ऋतूमध्ये सूर्यस्य आतपः, सूर्याचे जे किरण असतात किंवा जे उन्हात तीव्रता असते ती खूप कठोर असते. जलाशयेषु जलं न विद्यते, आणि जलाशयामध्ये पाणी नसतं. नद्याः कूपाः तडागाः शुष्काः भवन्ति. जिकडे तिकडे नद्या, विहिरी, तलाव हे सगळे कोरडे होतात. सर्वे सजीवाः तृषिताः भवन्ति. सगळे सजीव जे आहेत ते तहानलेले असतात. एकः काकः अपि पिपासया आकुलः भवति. एक कावळासुद्धा तहानेने व्याकुळ होतो. सः तोयार्थं सर्वत्र भ्रमति. तो पाणी पिण्यासाठी सगळीकडे फिरतो. उदकम अन्विष्यति, पाणी शोधतो. परं सः कुत्र अपि पानीयं न विन्दति. त्याला कुठंसुद्धा पिण्यासाठी पाणी मिळत नाही. श्रान्तः सः एकस्य वृक्षस्य शाखायाम् उपविशति. थकलेला तो एका झाडाच्या फांदीवर बसतो. अकस्मात एव एकस्य गृहस्य अंगणे सः एकं जलकुंभं पश्यति. आणि अचानकच त्याला एका घराच्या बाहेर अंगणामध्ये एक पाण्याने भरलेला घडा दिसतो. अतीव प्रमुदितः सः जलकुंभस्य समीपं गच्छति. आणि तो खूप आनंदित होतो आणि आनंदित झालेला तो त्या पाण्याच्या घड्याच्या जवळ जातो. जलकुंभे पश्यति च, आणि घड्यात पाहतो. हंत, अरे रे, कुंभस्य पृष्ठतले स्वल्पमेव जलमासीत. त्या पाण्याच्या घड्याच्या तळाशी अगदी थोडंसं पाणी होतं. स्वमुखेन जलपानार्थं सः असमर्थः. आणि स्वतःच्या तोंडाने पाणी पिण्यासाठी तो असमर्थ होता, कारण पाणी खूप खाली होतं, त्या घड्याच्या तळाशी पाणी होतं. सहसा समीपे एव सः पाषाणखंडान् पश्यति. आणि अचानकच त्याला जवळच खडे दिसतात, छोटे छोटे जे दगडांचे दगडं असतात ते दगडं दिसतात त्याला. सः किमपि चिंतयति, तो काहीतरी विचार करतो आणि एकैकं पाषाणखंडं तस्मिन् जलकुंभे क्षिपती. आणि एक एक जो दगडाचा तुकडा आहे, एक एक जो खडा आहे तो त्या पाण्याच्या घड्यात टाकतो.
यथा यथा सः पाषाणखंडम कुंभे क्षिपती, जसं जसं तो दगडे दगड त्या कुंभात त्या जल जलाच्या घड्यामध्ये टाकतो, तथा तथा जलम उपरी उपरी आगच्छती, तसं तसं ते पाणी थोडं थोडं वर येतं. अंते सह वायसः कुंभात जलम अधिगच्छती, आणि शेवटी वायसह म्हणजे कावळा, शेवटी त्या कावळ्याला त्या घड्यातून पाणी मिळतं. तत् पिबती, ते पाणी तो पितो. एवं सह प्रयत्नस्य फलम लभते, आणि अशा प्रकारे त्याला त्याच्या प्रयत्नांचं यश मिळतं किंवा प्रयत्नांचं फळ मिळतं. अशा प्रकारे आपली ही गोष्ट संपलेली आहे. या गोष्टीच्या आधारे जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते तुम्ही स्वाध्याय सोडवायचा आहे.